हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता आलोय आम्ही पांडुमामाच्या रूमवर. तर आता निघालोय आम्ही जिंतीला, पण त्याच्या अगोदर म्हणलं मामाकडे यावं. तर इकडे बघा, मामा होता एडिटिंग करत, ओढत आणलंय बळच आणि <laughs> येऊन बसल्यात बघा. आता गपचिप सगळी बसल्यात बघा इकडं. आणि तर
हे आता आता बिदाईचा कार्यक्रम चालू आहे इथं ताईचा. आता ताईचा आणि दाजीचा आपण इकडं <laughs> जायचा कार्यक्रम करणार आहे. दाजीला जेवायचं जेवायचं म्हणतो, पण दाजी काही जेवण करणार नाही. कारण दाजीने बावड्यापाशी फुल मटण खाऊन आले. तर दाजी, इथलं मटण नाही काय चांगलं झालं?
चांगलं चांगलं, सगळं चांगलं होतं, पण ते काय आता जेवण केलं नाही एकदा. आता आता वाजले 6 वाजले.
एकदा जेवण केले म्हणून दाजी परत जेवण करत नाही. संध्याकाळी ताईच्या हातचं खाऊन
नाही नाही, आता संध्याकाळचे 6 वाजले, 8 वाजता म्हटलं तर ठीक आहे.
ताईच्या हातचं खाऊन झोपावं लागतं, नाही तर <laughs> दुसऱ्या दिवशी जेवण भेटत नाही दाजी. म्हणून आता हे तर काय एका दिवसाचं आहे, पण रोजचं
नाही, तसं काय नाही.
रोजचा बाजार त्याला रोज हजार.
येताना उपवास सोडून आलतो, बार सोडून आलतो ना. आल्यावर तिथं मग बाप्पा बावड्या होते ना, तिथं पण जेवण केलं. त्याच्यामुळे आता काय भूकच नाही.
ही नाही होय टाकलं त्यात.
बर, कोणचं? आपा काय कपडे देतात काय? आपण बॅग भरली,
काय करायचं फिरायचं लय कापड.
आपण काय भरलं?
कपडे भरून कुठं चालला आपण?
कपडे भरले.
अरे लय कापड झाल्या तिकडे जनतेला देतोय.
जिंतीला देतात.
काय पाहू?
ते असं ती आपण काय करतात माहिती का? वॉचमॅन लोकांना पण कपडे देतात आणि त्यांची पुन्हा भांडणं घेऊन येतात, माझं पैसे दिले नाही तर कोणाला चल. मी म्हणलं, तुमचं तुम्हीच बघा. दिलं का नाही पैसे त्या वॉचमॅनने?
देतो मला 13 तारखेला.
ते वरचा सदरा घालताय का तुम्ही ते वरचा?
ती साहेब गेलो गावाला
होय.
तर बघा, आता आम्ही आलतो बारामतीला बाप्पाची गाठ
रत्नागिरीला.
दे की मग.
घेण्यासाठी. सगळ्यांच्याच गाठी बिटी पडल्या.
हो, मला वाटलं पुण्याला चालले.
चांगला आहे का ते?
सगळ्यांना माहिती आहे बारामतीला आलो.
चांगला आहे पण नको ते.
गेल्या रविवारी तात्या आला नव्हता.
तसला
तुम्ही पण विचारलं तात्या रविवारी का आला नाही शूटिंगला, तर त्यांनी इकडं शूटिंग केली सगळ्यांना घेऊन. कशाचा व्हिडिओ बनवला रे?
वडा वडा ड्रायव्हर.
वडाप.
वडा ड्रायव्हर व्हिडिओ बनवला इकडंच, त्याच्यामुळे काय आला नाही. आणि आता आम्ही चाललोय, तर सगळ्यांच्या गाठी बिटी पडल्या बघा. राधिका पण आमच्या बरोबर आली इकडं. तर आता आम्ही चाललोय या, चाललोय
आता फक्त 2.5 मिनिटं झाले आता. हा, बरोबर.
बरोबर आहे.
जिंतीला. 6 वाजून गेलेत बघा, उशीर होईन जायला.
कॅमेरा दाखवतो.
अंदाजे आहे की.
इथून पुढचा व्हिडिओ कंटिन्यू तात्या करण, तात्याकडे घ्या. मामी काय करते?
हा, मी बघून येते मामी काय करते.
हा हा,
मामीला आपल्याला लावून कोणच यावं.
हा, मी आहे की मामीला मदत करू लागाय. मामींनी बघा इकडे ताट केलती मस्तपैकी, पण कुणालाच भूक नाही. मामी रुसल्या. रुसू नका, रुसू नका.
जेवलं नाही.
अयो होय, ठसका लागला मला.
तुम्ही जेवा आता.
अयो, बरं खाते तुमच्यासाठी दोन घास.
वाढू मटण?
<laughs> मटण नाही खात मी.
मग काय देऊ?
काय कशाच आहे?
ते देऊ का?
काय?
काय म्हणतात त्याला? मला नाव बी यायचं.
ही मेघ वय म्हणजे मुगाचं असतं ते हिरवं, ते ना जिंतीहून आणले बघा, शंभूला आवडतं त्यामुळे, म्हणजे सगळ्यांनाच आवडतं. कशाचं आहे ही? ए बाबा चिमी नाही खात, मला ती वासने कसं तरी होतं.
बोकडाचं मटण. मग शेवग्या शेंग.
शेवगाची शेंग मी चहा हे खाल्ले ना मागाशी.
हा.
अयो
शेवग्या शेंग पण केली, कांद्याची पात पण केली.
आता उशीर झाला बघा, संध्याकाळचे 6:15 वाजत. इथनं जायचं आता जिंतीला. तर चला मामीने ताट केलेले महागारी परत काढायला लागलं सगळं आणलेलं तिथं बघा ताट.
मामाला नाही सांगायचं, सांगा.
चला मी जाते आता इकडं माघारी.
माझे आहे.
मामाला सांगायचं ना.
मला सांगा, मी हाय, मी सांगेन मामाला.
हा.
तर आली बघा मी इकडं.
रोज सकाळ जाताना त्याला विचारतो, शंभू काय खाऊन जा बरं का, तर जाऊ नको.
काय शंभूला खवातात काय?
रोज विचारतो आल्या.
शंभू काय पाहिजे ते सांगत नाही.
त्याला काल ते ब्लूटूथ घ्यायचं म्हणतोय, त्याला म्हणलं किती पाहिजे? 700 रुपये म्हणला. बरं ठीक आहे, अजून पाहिजे का?
मागच्या वेळेस पण घेतलं होतं की काय नको तसल्याच्या नादी नको लागू.
काय माहिती काय काय. हा
आपल्या मेहनतीने करायचं असतं ते, असं पैसे देऊन नसतं घ्यायचं.
वट मारतो वट, तो फेक फॉलोवर पण वाढवतो.
तर चला. नाही नाही तसं सांगितलंय.
नाही, फेक रिअल आहे ते सगळं.
आताच आहेत रिअल, मागच्या वेळेस वाढवलं होतं तसं.
मागच्या वेळेस वाढवलं होतं.
पण त्याच्या नादी लागायचंच नाही आता, फक्त अभ्यासाकडे लक्ष द्यायचं. एवढी दहावी होऊस.
काय नाही, तू प्रत्येक वेळेस सांगते.
ती काय मोबाईल खेळतो माहिती का? ते असा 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 बाबा पोहतो, ती खेळतो आणि ती त्यात बोलतो, ती तिकडून बाबा बोलतोय.
ती बाबा नाही, ती त्याचा मित्र बोलतो. त्यालाही काय काम धंदा नाही. त्याला मी आता एक दिवशी ते शंभूच का तो,
हा, हे असे दोघं जणच काय करत.
ते शंभूच काय
शंभूच का तो.
आणि ते म्हणतो मी इथं बसलो तिला का आता कुठं जाऊ?
नाही, सगळी बाहेर खवळतात. ऐ ऐ किशा काय करत तू?
ते म्हणतो हिकून हिकून. मी ह्याचा ऐकत होतो बरोबर राहून.
ए झाली का गाडी धुवून?
गाडी धुत होता त्या उभा राहून.
मामी काय करते या?
मग आम्ही आता ताट केलेलं ती महागारी वाटते सगळं.
मी म्हणतो इथं पोरच नाही, हे बोलतोय तुम्हाला.
होय बरं, तुम्ही जेवा नंतर.
ताट करून आणलेली.
बोल मामा बोलते.
तर चला आता जेवण करू. ए पूजा आण ग जेवायला.
हा ताट केलेली महागारी नेऊन ठेवली,
ताट केली माघारी नेलं.
रिकामी करून ठेवली ताट.
नाही, भरून ठेवते परत पण बस.
नाही नाही, राहू दे, जाऊ दे.
ऐ ती लुगडं बादला गेला हिला एक फरक आण जा.
राहू दे. फरक हे घेतलेली बड्डेला.
ढिगारा लागलेला कापडाचा तिथं.
तुम्हीच जावा, तुम्हीच जावा.
कुणी घेतली ग बाबा?
होय बा.
कुणी मी जेवढ्या फ्रॉकी घेतलेत ना, कपडे घेतले ते सारखं घालते ते मी घेतलेले कपडे.
हे बी घेतलेलं तिला.
तिच्या कपाटात आणि दिवाणमध्ये बसाना कापड असे ढिगारा लागला
तिला मी घेतलेले कपडे
ए
कापडाचा.
लय आवडतात.
पैसे आण इकडं. कुठून घेतलं? इकडे इकडे बघू, खरं आहे का खोटं आहे बघू.
तर चला आता आम्ही
नकली या.
खरं नाही खोटं.
निघतो. 6 वाजून गेल्या, दिवस मावळायला चाललाय. बिग कशी ना रस्ता लय खराब आहे आणि ट्रॅफिक पण लय असते, त्याच्यामुळं निघतो आता. बराच टाइम झाला या. तर नसतो गेलो थांबलो असतो बरं का, पण कोंबड्या घेतल्या तुम्हाला तर माहितीच आहे.
हम्म.
आपण कोंबडी घेतले सांगितलं का?
सांगितलं की पूजा
एका दिवसात सुपडा झाला कोंबडीचा.
2 दिवस राहिले, 2 दिवस.
सांगितलं. मी म्हणलं होतं नीट ठेवा, येताना आणा तिकडे,
2 दिवस अंडे खाल्ले कृष्णाने.
मी
तिथं पाळता येईल.
2 दिवस राहिले.
म्हणलं कुत्री मांजर कोंबड्या पाळ्या काय, आपण गावात राहतो का? हा?
पूजाने सांगितलं.
ऐ पैसे दिलं पोरानं 2 दिवस अंडे खाल्ले ना नाताने.
पैसे दिले का त्याचं?
अहो त्या 500 अंडी आपा किती आले असते?
अरे
दोन अंडे खाल्ले ना, घरात अंडे घातल्याने पोराने, बाद झाला.
मला म्हणलं 400 रुपयाला घेतली कोंबडी.
माझा व्हिडिओ चालू आहे का?
फिटलं ना?
हा
मग एक काम करा, एक म्हैस घ्या 1 लाख रुपयाची, दोनदा दूध खाऊ द्या आणि मग तिला मग मरू द्या तिकडं, नाहीतर विकून टाकू द्या.
व्हिडिओ चालू आहे, तुम्ही घरगुती
म्हैस कसे मर म्हशीला काय कुत्री नेतात का उचलून?
काय भांडणं चालल्यात का काय?
त्या काळ्या कुत्र्याने आई घातली तिकडे हे कोंबडी ताणीत.
काय तुमचा विषय चाललाय?
मला मला मांजरा नेली बाकीने.
मी गेलो कृष्णाला सोडवाय.
आपा तुम्ही मला एक बोलता, आयला एक काही बोलता. रात्री मला म्हणला सवर्णी येत नाही, ती म्हणती यायचंच नाही तिला.
का म्हणलो ही
आईच्या गावात
अयो.
पोरगी काय म्हणते माहिती का?
अयो, काय खरं नाही.
ही पूजा पूजा म्हणजे आता 2 दिवस येत नसते आता.
भांडला.
तुम्ही मला म्हणला सवर्णी म्हणती यायचंच नाही मला आजच्या दिवस.
ही म्हणले मग मी म्हणलो.
तुम्ही काय फेराफेरी करता राव?
मी म्हणेन दोन दिवस नाही द्यायचे.
काय फेराफेरी केली? ती पोरगी म्हणजे आता येत नसते आता 2 दिवस.
मला मला तिथं आल्यावर काहीच म्हणलं नाही, फक्त म्हणलं एक पिवडी रडायला लागली तिकडे घेऊन ये, एवढं म्हणलं आलं निघून.
ह्याला का व्हिडिओ चाललाय?
इकडे एक आणि तिकडे एक.
आम्ही काय शिवाय देतो काय, हाय तीच सांगतोय.
पण आपा हाय ते सांगत नाही की.
अयो, कसलं भारी
काय हाय?
काय नाही, काय पण सांगितलं तुम्ही.
तिला लुगडं आणलं, हिला लुगडं आणलं, तुला कपडे आणले, ती तसलं पटक्याने गोंडाळ्याला आणलं त्या पोरीला.
पटक्यावर गोंधळायला
हा,
फटक्यावानी.
आणि मलाच काय झालं?
वडणी म्हणते.
वडणी वय.
ही जुनी कापड एवढी ती हा, एवढीच कापड आहेत मला. हा
जा रुसून बुचका भरा आणि जावा रुसून, म्हणजे आणते तुम्हाला एक बॅग भरा आणि जावा तुम्ही रुसून.
हा, आहेत का कापड बघ बरं.
रुसून जावा.
काय तुम्ही चेष्टा लावली.
तुम्हाला म्हणलं की दादा 20-20 हजाराचे आणता घालता, आपण काय करतो?
अहो तुमचे किती गटुडं भरले कापडाने.
हा, ती बी पोर तिकडं नुसतं त्यांना आणते ती कापड. ती पोरगी उठली बघ काय तिला आण, आण तिला जाऊन
बाळा बघू इकडे मोबाईल.
आमच्या बायकांना हिरो करायचं असतात, तुम्हाला काय करायचंय?
नको.
जा.
हा सात.
ती उठली.
असू द्या, चला काय खरं नाही. पिऊला आणा गेली मम्मी.
चला bye bye, good night.
Good night, bye bye.